सर, माझा एक प्रश्न आहे, शब्द परसवर्ण रूपात कसा लिहावा?
लक्षात घ्या, परसवर्ण रूपात, परसवर्ण रूपात म्हणजेच अनुनासिक, अनुनासिक स्वरूपात लिहिणे. आता लक्षात घ्या, अनुस्वार काढणे आणि अनुनासिक टाकणे. पण अनुस्वार काढल्याच्या नंतर नेमका अनुनासिक घ्यायचं कोणतं? आता लक्षात घ्या, आपण या ठिकाणी शब्द घेतला संत. आता स वरती आपल्याला अनुस्वार दिसतो. ज्या अक्षरावर अनुस्वार आहे ते सोडून द्या, त्याच्या पुढचं अक्षर पहा कोणतं आहे? त. आणि मग त चा गट शोधा. या इथे त आहे, त च्या गटातलं 5 नंबरचं पंचम अक्षर अनुनासिक घ्यायचं, अनुस्वार काढून टाकायचा आणि शब्द पुन्हा लिहायचा आहे संत. याला म्हणतात परसवर्ण रूपात लिहिणे. समजा आपण म्हणलं पंडित, काय शब्द? पंडित. अनुस्वार कशावर आहे? प वर. प च्या पुढे कोण आहे? ड. मग ड चा गट कुठे? हा. त्याच्या गटातलं कोण आहे? न. लिहा मग पंडित. याला म्हणते अनुनासिक स्वरूपात लिहिणे. समजलंय?